सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे दोन एकशे दोन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल आणि पद्मिनी दोघेही लाँग ड्राईव्हसाठी बाहेर पडले आणि इतक्यात आईचा पाठीमागून फोन आला आणि ती म्हणाली, विशाल, अरे पद्मिनी रूममध्ये नाही, तू घरी आला होतास का? तुझे कपडे आहेत, पण तू नाहीस, नक्की तुम्ही दोघे आहात कुठे? आणि विशाल म्हणाला, माझी डिटेक्टिव्ह आई, काळजी करू नकोस, तुझ्या सुनेला बरं वाटावं म्हणून लाँग ड्राईव्हसाठी घेऊन आलोय. आणि आता आई पुढे काही म्हणणार इतक्यात विशालच म्हणाला, आई तिला बाहेरचं उलट सुलट काहीच खायला घालणार नाही, हेल्दी फूडच खायला घालेन आणि गाडी जपून चालवेन बरं का, आणि थंडीही वाजणार नाही, कारण मी तिच्यासाठी शॉल आणि स्वेटर घेऊन आलोय. आता हे ऐकून पद्मिनी हसत होती आणि आई म्हणाली, बरं बरं ठीक आहे, हेच सांगायचं होतं मला, पण तुम्हा दोघांचं भांडण मिटलं का? विशाल म्हणाला, बायकांनी तोंड मिटलं की भांडण आपोआप मिटतं आणि मी तिच्याशी भांडलोच नाही, तिचंच एकटीचं चाललं होतं वन मॅन शो. मग आई म्हणाली, पण तुम्ही गेलाय कुठे, जास्त लांब जाऊ नका. विशाल म्हणाला, आई अगं तुझ्या सगळ्या सूचना पाठ झाल्या आहेत ग माझ्या. आई म्हणाली, आगाऊपणा करू नकोस, पाठ आहेत पण लक्षात कोण ठेवायचं? विशाल म्हणाला, ठेवल्या असत्या लक्षात, पण तुझ्या सूचना पाठ करूनही उपयोग नाही, कारण त्या माझी पाठ सोडतच नाहीत. पद्मिनी म्हणाली, असं बोलतात का आईशी, त्या काळजीपोटी बोलतात ना. आणि इतक्यात विशाल म्हणाला, आई लवकर घरी येतो, तू निवांत झोप, पण एकटीला झोप येईल ना ग तुला? आई म्हणाली, विशाल तुला फटका देईन हा, गाढव कुठला. विशाल हसून म्हणाला, आई तू बाबांना गाढव म्हणालीस? आई म्हणाली, आता मी असं कुठं म्हणाले? विशाल म्हणाला, आता मी ज्यांचा मुलगा आहे ते पण तेच असणार ना. आईने डोक्याला हात लावला आणि म्हणाली, बाप रे विशाल, तुझी जीभ आजकाल खूप घसरायला लागली आहे रे. विशाल म्हणाला, जेव्हापासून रुद्र मला भेटला आहे ना तेव्हापासून माझी जीभ खूप घसरायला लागली आहे. हा सगळा तुझ्या जावयाच्या संगतीचा परिणाम आहे, नाहीतर तुझा मुलगा असा नव्हता ग आई. ठीक आहे ठेव फोन, असं म्हणून विशालनं फोन ठेवला. पद्मिनी खूप हसायला लागली आणि म्हणाली, काय हो तुम्ही पण आईशी असं बोलतात का? त्यांना किती काळजी असते आपली. विशाल म्हणाला, पद्मिनी जसं तुझ्या आणि तुझ्या मोठे साहेबांचं कनेक्शन आहे ना मस्क्याचं, तसं माझं आणि माझ्या आईसाहेबांचं सुद्धा कनेक्शन आहे, त्यामुळे तू आमच्यामध्ये पडू नकोस. आणि ती म्हणाली, बरं बाई नाही पडणार. मग विशाल तिचा हात हातात घेऊन म्हणाला, पण मी काय म्हणतो, इतकी का चिडली होतीस ग? तुला मी इतकी चिडलेली याआधी कधी पाहिलं नाही.
ती सुद्धा माझ्यावर चिडलीस तू? पद्मिनी म्हणाली, मला बोर होत होतं आणि तुम्ही मला अजूनही चिंच नाही दिली आणि त्यात म्हणजे तुम्ही तुमचं प्रॉमिस मोडलं. विशाल म्हणाला, ते जाऊ दे, पण गेट टुगेदर दिवशी का चिडली होतीस अचानक? आणि पद्मिनी म्हणाली, गाडी थांबवा, थांबवा म्हणते ना, गाडी पटकन थांबवा. मग विशालनं पटकन ब्रेक दाबला आणि ती खाली आली. विशालही खाली उतरला आणि ती त्याच्याजवळ गेली. त्याची कॉलर पकडून म्हणाली, हा विशू कोण आहे? तसं तिच्या वागण्यानं विशाल खूपच चक्रावला. तिनं चक्क त्याची कॉलर पकडली होती. विशाल तिच्या हातातून त्याची कॉलर सोडवत म्हणाला, अगं विशू म्हणजे मी, तुला इतकं पण कळत नाही? ती म्हणाली, नाही कळत मला. आणि तुम्ही विशू का फिशू असलं अजिबात नाही. तुम्ही विशाल आहात आणि माझे साहेब आहात आणि कधीच तुम्हाला आईबाबासुद्धा म्हणत नाहीत. इतक्या लाडाने विशू, लहानपणापासूनच आईबाबा तुम्हाला विशाल म्हणतात किंवा बाळा असं म्हणतात, मला माहीत आहे. आणि मग ती कोण होती नटमोगरी, जी इतक्या हक्कानं तुम्हाला विशू अशी हाक मारत होती आणि गळ्यात पडत होती? आणि तुम्हीही तिच्या मांडीला हात लावला आणि किती घट्ट मिठी मारली तिला. असा राग आला होता ना मला तिचा. आणि तिचा नवरा कुठे असतो? एकटीच राहते की काय इथे मुंबईत? आणि त्या दिवशी रात्री तुम्ही तिच्याकडे गेला होतात, बरोबर? आणि तिकडेच थांबला होता. विशाल तिचं वाक्य दुरुस्त करत म्हणाला, अगं मी तिकडे नव्हतो थांबलो, किती उशीर झाला, पण मी घरी आलो होतो की नाही? आणि पद्मिनी त्याच्यापुढे हात नाचवत म्हणाली, मग काही उपकार केला का? घरी यायचंच असतं, इतरांच्या घरी जायचं नसतं रात्री, तेही असं परस्त्रीच्या. विशाल म्हणाला, अगं ती परकी नाही, मैत्रीण आहे माझी. पद्मिनी म्हणाली, हो ती मैत्रीण आहे, मग मी परकी स्त्री आहे का? आता पद्मिनी तर त्याच्यावर ए के फोर्टी सेवन डागल्यासारखी फायरिंग करत होती, त्याला बोलण्याची संधीच देत नव्हती. आणि आता विशाल मनातल्या मनात खूप हसत होता तिची ती चिडचिड पाहून. ती त्याच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे हे पाहून तो मनातून आनंद घेत होता. आणि ती म्हणाली, कोण होती ती? विशाल म्हणाला, अगं ती अनु होती, माझी खूप जवळची बेस्ट फ्रेंड होती. आणि पुन्हा पद्मिनी तोंड वाकडं करून म्हणाली, नुसती बेस्ट फ्रेंड आहे हे कळलं, पण खूप जवळची आहे असं कशाला म्हणायचं? नाही, फक्त जवळची कशाला, खूप डीप आणि क्लोज फ्रेंड होती असं ती म्हणाली. म्हणून तुम्हाला म्हणाले होते की मला नका घेऊन जाऊ तिकडे, तरी घेऊन गेलात आणि माझ्याकडे दुर्लक्ष केलं तुम्ही आणि तिच्याजवळ गेलात. हे सगळं बघायला नेलं होतं मला.
आणि तुमचं आणि तिचं लग्न झालंय म्हणे, हे खरं आहे का? विशाल आता खूप हसायला लागला आणि म्हणाला, अगं ते आम्ही एका नाटकात काम करत होतो गं, त्याच्यात लग्न झालं, खोटं खोटं. ती म्हणाली, मग आता नाटकही संपलं, कॉलेजही सुटलं, मग आता लक्षात ठेवायची काय गरज आहे तो किस्सा? विशाल म्हणाला, तुला खरं सांगू? पद्मिनी हाताची घडी घालून म्हणाली, पोलीस आहात, दुसऱ्यांना खरं बोल म्हणून फटके देता ना, मग तुम्हाला फटके नको असतील तर खरंच बोला. <laughs> विशाल हसून म्हणाला, अगं पद्मिनी, मी कशाला खोटं बोलू? आणि खरं सांगायचं तर कॉलेजमध्ये अनु मला पसंत करत होती, पण मी अनुला माझ्या लहानपणीच्या प्रेमाविषयी सांगितलं, म्हणजे तुझ्याविषयी सांगितलं, आणि तिने माझ्या तुझ्यावरच्या त्या प्रेमाचा रिस्पेक्ट करून माझा नाद सोडून दिला. पण ती अशीच मला चिडवत राहते. आणि तिचा जो नवरा आहे तो सुद्धा आमचा फ्रेंडच आहे, तो अमेरिकेत असतो. आता तिने त्याला फटका दिला आणि म्हणाली, तुम्हाला कळत नाही का? तिच्यापुढे माझा अपमान करता का? यू एस म्हणजे अमेरिका, तुला कळावं म्हणून सांगितलं म्हणे. तुम्हाला काय वाटलं, इतकं पण मला कळत नाही? आणि विशाल कान पकडून म्हणाला, सॉरी सॉरी, बोलता बोलता बोलून गेलो. मग चिडलेली पद्मिनी हाताची घडी घालून तशीच गाडीला टेकून उभा राहिली आणि विशालनं तिला तशीच गाडीला टेकवली आणि तिच्या खूप जवळ गेला, तिला जवळ ओढली आणि म्हणाला, तू माझ्यावर शंका घेतेस पद्मिनी? माझ्या प्रेमावर तुला डाऊट आहे? ती म्हणाली, डाऊट नाही साहेब, पण नको ना इतकं क्लोज जाऊ कोणाच्या तुम्ही, कितीही जवळची मैत्रीण असली तरीसुद्धा, मग मला राग येतो त्या मुलींचा. विशाल हसून म्हणाला, मिस पल्लवी, तुम्ही मला पदराला बांधून ठेवताय की काय आता तुमच्या? आणि हे ऐकून तिला थोडे जुने दिवस आठवले आणि ती त्याच्या शर्टच्या बटनांशी चाळा करत म्हणाली, हो, माझ्या नवऱ्याला मी पदरालाच बांधून ठेवीन. तो हसून म्हणाला, बरं, इथून पुढे ठेवीन लक्षात, नाही कोणाच्याही जवळ जाणार, माझ्या बायकोला त्रास होत असेल तर मी ते टाळीन. असं म्हणून त्यानं तिच्या ब्लाऊजच्या बाहीमध्ये बोट घातलं आणि गोल गोल फिरवू लागला. आणि ते चाळे बघून तिला थोडं हसायला आलं आणि म्हणाली, असेच रोमॅन्टिकपणा करायचा कॉलेजमध्ये पण? तो हसून म्हणाला, बघ पुन्हा शंका घेतलीस ना? तू एक काम कर, तू माझ्यावर कितीही डाऊट घे, मी ते क्लिअर करतो, पण तू गैरसमज तेवढा करून घेऊ नकोस. ती थोडी चिडून पाय आपटत म्हणाली, मग तुम्ही तिचा ड्रेस कसा काय ओढलात इतक्या हक्काने खाली? विशाल म्हणाला, सॉरी म्हणालो ना, पुन्हा नाही असं होणार. ती म्हणाली, म्हणजे कॉलेजमध्ये नक्कीच असंच करत असणार तुम्ही, म्हणूनच आता तुमच्याकडून ते ओघाणं झालं हो ना? आणि त्यात तुम्ही खूप रोमॅन्टिक आहात, मला माहीत आहे ना. आता विशाल फक्त तोंडाला हात लावून गालात हसत होता. काय बोलावं त्याला कळत नव्हतं. इतरांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणारे अग्निहोत्री साहेब, पण आज चक्क बायकोने त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं होतं.
आता मित्र मैत्रिणीचं हे फ्रँकली नातं एक बायको कशी समजून घेणार होती? अजिबात नाही. पद्मिनी त्याला अजिबात समजून घेणार नव्हती. तिला कितीही स्पष्टीकरण दिलं तरी ती डाऊटच घेणार होती. मग ती म्हणाली, तुम्ही बोलत नाही याचा अर्थ तुम्ही असंच काहीतरी करायचा हो ना? आणि इतक्यात विशाल म्हणाला, स्टॅच्यू. तशी ती गप्प बसली पुतळ्यासारखी. आणि इतका वेळ बड बड करत असलेलं तिचं तोंड शांत झालं एकदाचं. आणि आता विशाल तिच्या खूप जवळ गेला. हवेवर रुळणारे तिचे केस त्याने तिच्या चेहऱ्यावरून बाजूला केले आणि तो त्याचे ओठ तिच्या ओठांकडे घेऊन गेला. आणि इतक्यात तिथून रुद्र आणि दामिनी जात होते. विशालची गाडी बघून रुद्रनं गाडी थांबवली आणि तो त्या दोघांना अशा रोमॅन्टिक मूडमध्ये पाहून रुद्र म्हणाला, आईच्या गावात हे अग्निहोत्री साहेब आता विथ फॅमिली पेट्रोलिंग करायला लागले की काय? मग तर गुन्हेगारच काय, आता मच्छरसुद्धा रात्रीचा बाहेर पडणार नाही. तशी दामिनी खूप हसली. तिला तर तिचा नवरा लयच भन्नाट वाटायचा. आणि रुद्र म्हणाला, दामिनी डोळे झाकून घे. दामिनी म्हणाली, का रे? तो म्हणाला, आता इथे on the road kissing scene सुरू आहे. बदमाश अग्निहोत्री साहेब दुसऱ्याला प्रेम करू देत नाहीत रस्त्यावर आणि स्वतः काय करतात? चलो इश्क लढाये सनम असंच चाललंय की त्यांचं, थांब बघतोस त्यांच्याकडे, असं म्हणून दोघेही खाली उतरले. आणि अचानक त्यांच्या समोर येऊन रुद्र उभा राहिला आणि म्हणाला, काय मिस्टर अँड मिसेस अग्निहोत्री, काय चाललंय काय तुमचं? तसा विशाल तिच्यापासून पाठीमागे झाला आणि डोकं खाजवायला लागला. रुद्र म्हणाला, काय करत काय होता तुम्ही हे? जर दुसऱ्या कोणी पाहिलं असतं माझ्याऐवजी आणि फोटो काढून न्यूजपेपरमध्ये दिला असता तर केवढ्यात पडलं असतं. आणि किती तो रोमॅन्टिकपणा, जरा आवरा की स्वतःला. विशाल हसून म्हणाला, गप्प बस रुद्र, मी फक्त ते, असं म्हणून विशाल गप्प बसला आणि हळूच पद्मिनीला म्हणाला, लिव. तशी ती रिलॅक्स झाली. मग रुद्र म्हणाला, भांडण मिटलं का? का अजूनही तलवारी तुम्ही मॅन केलेल्या नाहीतच? आणि पद्मिनी म्हणाली, तुम्ही दोघे इकडे काय करताय? रुद्र म्हणाला, आधी तुम्ही दोघे इथे काय करताय ते सांगा. ताई थंडी पडली आहे ना, बाहेर कशाला आलीस? सॉरी सॉरी, उगीच विचारलं, नाहीतर पुन्हा म्हणशील माझा नवरा आहेच की माझी काळजी घ्यायला, तू कशाला विचारतोस? पद्मिनी त्याच्याजवळ गेली आणि त्याचे गाल ओढत म्हणाली, रुद्र चिडलास ताईवर? रुद्र म्हणाला, मी कशाला चिडू, मी चिडणार फक्त माझ्या बायकोवर, तीच माझ्या हक्काची. मग विशालने पद्मिनीला मागे घेतली, दामिनीलाही मागे घेतली, दोघींच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, काय हक्क आहे रे तुझा? एक माझी बहीण आहे आणि एक माझी बायको, आता दाखव रागवून.
रुद्र आता हसायला लागला आणि म्हणाला, असं नाही, रुद्राला असा राग येत नाही. विशाल म्हणाला, मग रुद्राच्या शेपटावर पाय द्यावा लागतो ना, तेव्हाच त्याला राग येतो. तसे सगळे पुन्हा हसले आणि रुद्रनं दामिनीला त्याच्याकडे घेतली. तिला जवळ घेत म्हणाला, माझी बायको माझी आहे, बहिणीला कितीही जीव लावा, शेवटी ती तिच्या नवऱ्याचीच असते. पद्मिनीने पुन्हा त्याच्याकडे खूप लाडानं पाहिलं आणि म्हणाली, रुद्र अजून रुसलास माझ्यावर? विशाल म्हणाला, बरं, पण कुठे गेला होता तुम्ही दोघे? दामिनी म्हणाली, अरे ते जगन्नाथ शेठ आहे ना, त्यांच्या मुलाचा बर्थडे होता, तो सेलिब्रेट करायला गेलो होतो. विशाल म्हणाला, म्हणजे रुद्र तू अजून गुन्हेगारांपासून दूर नाहीस? रुद्र तुला पुन्हा एकदा सांगतोय, त्या दलदलीत परत फसू नकोस. रुद्र म्हणाला, साहेब ती दलदल आता तुरुंगात आहे, हे सगळे चांगले आहेत हो, त्यांच्या घरच्यांचा काय दोष आहे यात? ते सगळे चांगलेच आहेत आणि खूप त्रास देत होते काही गुंड त्यांना, म्हणून मी जरा त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे. कसं आहे ना साहेब, कितीही झालं तरी मीठ खाल्ले हो मी जगन्नाथ शेठचं, आणि खाल्ल्या मिठाला जगणारा प्रामाणिक माणूस आहे मी. मुलगा लहान आहे, मुलगी तरुण आहे त्यांची, आणि त्याची बायको बिचारी काय काय करेल, एकटी पडली आहे, सगळ्या नातेवाईकांनी पाठ फिरवली. आज जर तुमचं नसतं ना ऐकलं तर बिचारे जगन शेठ बाहेर असते आणि मी सुद्धा मालामाल असतो. <laughs> विशाल त्याला एक फटका दिला आणि म्हणाला, आज माझं ऐकलंस म्हणून मोकळा श्वास घेऊन फिरतोयस मानानं, समजलं? नाहीतर गल्लीबोळातून पळत फिरला असतास लपत लपत, तोंड लपवत, आणि कधीतरी माझ्याच गोळीनं तुझं एन्काउंटर झालं असतं. आणि लगेच पद्मिनी म्हणाली, साहेब असं नका ना बोलू. विशाल म्हणाला, बघ ही आहे तुझी बहीण, आणि म्हणे बहीण कोणाची नसते. रुद्र म्हणाला, बघ दामिनी तुझा भाऊ तुझ्या नवऱ्याला कसं बोलतोय आणि अजूनही तू त्याच्या बाजूला उभी राहणार आहेस का? मग इतक्यात पद्मिनी म्हणाली, रुद्र मला की नाही आपल्या गावाकडची चिंच आहे ना ती खाऊ वाटते. साहेबांना मी सांगितलं पण ते ऐकतच नाहीत. विशाल म्हणाला, पद्मिनी कसला ग हट्ट तुझा, आता पाच सहा तास प्रवास करून ती चिंच आणायला जायचं का आणि पुन्हा यायचं तेवढाच प्रवास करून, तेही फक्त चिंचेसाठी? रुद्र म्हणाला, ओ साहेब, म्हणे एक बायको माझी आणि एक बहीण माझी, बायकोचं मन राखायचं कळतं का? ती तुम्हाला तुमचा वारसदार देणार आहे, नऊ महिने नऊ दिवसांचा प्रवास करून, आणि तुम्हाला दहा बारा तासाचा प्रवास जास्त वाटतो का? विशाल म्हणला, रुद्र अरे त्या मंदिराला सुद्धा जायचंय पुन्हा एकदा, या बिंडोक सासू सुनांनी पुन्हा नवस केला आहे आणि पुन्हा चिंच आणायला जायचं म्हणजे प्रवास किती झाला, आणि माझ्या ड्युटीचं काय? आणि रुद्र स्वतःच्या हातावरच टाळी देत म्हणाला, हे बोला ना की तुमची ड्युटी सोडून तुम्हाला जायचं नाही, एक काम करा ना, मग तुमच्या ड्युटीलाच पोरगं मागायचं होतं की तुम्ही कशाला बायकोकडून मुलाची अपेक्षा करता, आणि तिचंच नाव लावायचं सौ ड्युटी विशाल अग्निहोत्री. प्रेम करता ड्युटीवर आणि बायको मात्र कशाला हवी तुम्हाला? एका चिंचेसाठी तिला इतकं तरसवता? काय काय माणूस आहे राव तुम्ही. खूप माणसं बघितली पण तुमच्यासारखा बिलिंदर नाही बघितला, तुमच्यासारखा अवलिया मला भेटलाच नाही. सतत आपलं शोलेमधल्या गब्बरसारखं बेल्ट हातात घेऊन त्या निष्पाप लोकांना चोप देत असता.
रुद्र तर आता विशालची खूपच खेचत होता. आता दामिनी पद्मिनी तोंड दाबून हसत होत्या. विशाल आता गप्प बसला. मग रुद्र म्हणाला, ताई तुला चिंच खायची आहे ना? मी दिली असती ग, पण तूच म्हणालीस ना तुझा नवरा आहे तर तुझ्याच नवऱ्याला त्या झाडावर चढव, बूट घालून आणि चिंच काढ म्हणावं. पण यांना कुठलं चिंचेवर चढता येणार, धप्पदिशी आपटतील वरून पार्श्वभागावर. पण मी तुझ्यासाठी नाही, पण माझ्या भाचा किंवा भाचीसाठी आणीन चिंच आणि देतो तुला, डोंट वरी. नाहीतर मी काय म्हणतो साहेब, तुम्हाला त्या फटाकड्या संपवायचा अलाउड असेल तर तुम्ही या बंदुकीच्या गोळीनं चिंच पाडू शकता. विशाल म्हणाला, गप्प बस, नको इतका बोलूस. जसं काही तू तुझ्या बायकोच्या तोंडातून पडलेला शब्द लगेच झेलतोस हो ना? रुद्र म्हणाला, म्हणजे काय, आमची पाळी तरी चुकू द्या मग बघा. दामिनी त म्हटली की लगेच तिला ताक आणून देणार, तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, अगदी समुद्रातून तिला मोतीसुद्धा आणून देणार. आणि पद्मिनी दामिनीला म्हणाली, दामिनी मनावर घेतलं का गं बाळाचं? दामिनी आता खूप लाजली आणि म्हणाली, हो ताई. आणि विशाल म्हणाला, दामिनी आधी अभ्यास कर, काय घाई आहे बाळाची? रुद्र म्हणाला, ओ साहेब माझ्या बायकोला दम द्यायचा नाही समजलं? आम्ही सगळे मिळून अभ्यास करू, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही तेवढं चिंचेचं बघा. आणि मी काय म्हणतो दामिनी, आपण यांच्यासोबत जाऊया का गं देवीला पुन्हा? देवीने यांचं ऐकलं म्हणजे आपलंही ऐकेल. आता मी नवस करूनच पोरगं मागून घेणार साहेबांना मामा बनवायला. पद्मिनी खूप खुश होऊन म्हणाली, हो हो आपण सगळे जाऊया. विशाल म्हणाला, मग एक काम करा, तू जातोस म्हणजे हिला पण घेऊन जा, तुम्ही तिघेच जा, मला नाही वेळ. रुद्र म्हणाला, बायको नसल्यावर सुपारी चालते, तसं नवरा नसल्यावर सोबत काय घेऊन ठोंबा? तसंही तुम्ही ठोंबाच आहे म्हणा. विशाल चिडून म्हणाला, रुद्र मी ठोंबा नाही, नीट बोल. रुद्र म्हणाला, नाही ना ठोंबा, मग गुपचूप चला, जोडीनं नवस आहे, नवरा बायकोनच पूर्ण करावा ना. आणि ज्याला इतकं पण कळत नाही त्याला ठोंबाच म्हणायचं असतं. विशाल चिडून म्हणाला, ए जा ना तू, तू का भेटलास रे मला इथं? जरा लॉंग ड्राईव्हसाठी बायकोसोबत आलो तर तू इथेही भेटलास. रुद्र म्हणाला, त्याचं काय आहे ना साहेब, आपलं ना खास बॉन्डिंग आहे, आपले बर्थडे एकाच दिवशी असतात की नाही, म्हणून. फक्त तुम्ही लवकर जन्माला आलात आणि तुमच्या पाठीमागून मी, म्हणून तुमची कितीही इच्छा असली तरी माझ्यापासून तुमची सुटका नाही. आणि ताई, आता चिंच तुझ्याकडे येणार नाही, तूच चिंचेजवळ जाशील. पद्मिनी म्हणाली, म्हणजे? रुद्र म्हणाला, म्हणजे मी, दामिनी आणि आई बाबा आठ दिवसांसाठी गावी निघालोय, त्यामुळे तुलाही नेतोय. विशाल म्हणाला, नेतोय म्हणजे? असा कसा नेशील माझ्या परवानगीशिवाय? रुद्र म्हणाला, अहो मांडव परतणीला सुद्धा तिला पाठवली नाही, आता कडेवर बाळ घेऊन येईल ना ती. विशाल म्हणाला, काय घेऊन बसलाय त्या खुळचट कल्पना, मांडव परतणी आणि काही ते बाकीचं तसलं काही नसतं.
ती जर अमेरिकेत असती तर घेऊन आला असता का तिला मांडव परतणीला? रुद्र म्हणाला, आधी अमेरिकेत घेऊन जा तिला, मग बोला, इथले इथे बोलू नका. आता पुन्हा रुद्र आणि विशालची टशन सुरू झाली. मग पद्मिनी म्हणाली, रुद्र साहेबांशिवाय मी येणार नाही. रुद्रनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, तुझा जीव साहेबांपाशी आणि साहेबांचा जीव खेटरापाशी, मग तू काय येत नसतीस आमच्याबरोबर आणि तुला चिंचा मिळत नसतात आणि मी तुला चिंचा आणून देणार नाही. तू म्हणालीस ना तुझा नवरा आहे तर तुझा नवरा तुला चिंचा आणून देईल तिथली, बस तशीच. आता पद्मिनीनं वाईट तोंड केलं आणि विशालकडे पाहिलं. दामिनी म्हणाली, दादा बाळाच्या आईची इच्छा पूर्ण केली नाही ना तर बाळाचा कान फुटतो बरं का. विशाल म्हणाला, ए गप्प बस, हे असलं काही नसतं ग. रुद्र म्हणाला, हे असंच असतं म्हणून तर तुमचा कान फुटलाय आणि तुम्हाला ऐकायला प्रॉब्लेम आहे. विशाल म्हणाला, ए रुद्र काहीही बोलू नकोस, माझा कान नाही फुटला. रुद्र म्हणाला, मग आम्ही तिघं एवढं सांगतोय तर का ऐकू येत नाही तुम्हाला? बहुतेक कान फाटलाय, फुटला नाही, म्हणून कानात काही शिरतच नाही, सगळं बाहेरच गळून पडतंय. आता पुन्हा पद्मिनी दामिनी हसायला लागल्या होत्या. विशाल म्हणाला, रुद्र जास्त बोलू नकोस. रुद्र म्हणाला, नको ना बोलू, मग तुम्ही चार दिवसांची सुट्टी टाका आणि चला गावी. ती खरी तुमची सासरवाडी आहे, एकदा बघा तरी गावची मोकळी हवा, शेत पहा, बघू तरी मुंबईच्या जावयाला गावाकडची हवा मानवते की नाही. आता पद्मिनी म्हणाली, साहेब जाऊया ना, मला पण गावची खूप आठवण येते. दामिनी म्हणाली, दादा प्लीज जाऊया ना. रुद्र म्हणाला, साहेब लग्न झालं ना आणि लग्नानंतर अशी नोकरीला दांडी मारायची असते, ते अलाउड असतं, चला ना साहेब प्लीज, असं रुद्र त्याला लाडात येऊन म्हणाला. मग विशाल थोडा हसला आणि म्हणाला, बघतो. रुद्र म्हणाला, आता काय पंचांगणात बघणार काय, आधी हो म्हणा. विशाल म्हणाला, दामिनी तुम्ही जेवलात का गं, चला आपण डिनर करूया. रुद्र म्हणाला, आम्ही जेवण करून आलेलो आहोत, आधी तुम्ही हो म्हणा. विशाल म्हणाला, आधी तू जेवायला चल आमच्यासोबत, मग हो म्हणेल. मग रुद्र म्हणाला, चालेल. मग सगळे एका हॉटेलमध्ये जेवायला गेले. विशाल म्हणाला, पुढच्या आठवड्यातलं प्लॅनिंग करा, जाऊया गावी. तसे सगळे खुश झाले. मग रुद्र म्हणाला, आता तुम्हाला चुलीवरचा गावरान कोंबडीचा रस्सा चारतो बघा. आणि विशाल म्हणाला, माझी एक अट आहे की तो रस्सा तूच बनवायचा तरच मी खाणार. रुद्र म्हणाला, नो प्रॉब्लेम, पण माझीही एक अट आहे की ती कोंबडी तुम्हीच पकडून दाखवायची तरच मी रस्सा करणार. तशी पद्मिनी आणि दामिनी खूप हसायला लागले आणि विशाल म्हणाला, त्यात काय अवघड आहे. रुद्र म्हणाला, कळेल कळेल, तिथं गेल्यावर कळेल, पण साहेब कोंबडीला शूट नाही करायची हां, अलगद जिवंत पकडायची, जमेल ना? आणि विशाल स्वतःवर खूप गर्व करून म्हणाला, मग का नाही जमणार, मला जमणारच. रुद्र म्हणाला, मग चालतंय की, आता तुमची आणि कोंबडीची होऊन जाऊ द्या कबड्डी कबड्डी कबड्डी. तशा दामिनी आणि पद्मिनी खूप हसायला लागल्या. आता मुंबईची जावई निघाला सासरवाडीला, गावची हवा मानवेल की नाही का फजिती होईल, पुढच्या एपिसोडमध्ये कळेलच.